हा आहे आमचा मळा. ह्या मळ्यामध्ये आहे गवार. गवारीमध्ये इतका काँग्रेस झाला आहे, भरपूर पावसामुळे काँग्रेस झालेला आहे.
गवारी थोडा थोडा पाऊस पडतो.
गवार पण दिसाना आणि काँग्रेस पण दिसाना, कळाना.
आता आज बरेच रानात
गवार आणि काँग्रेस दोन्ही सारखेच झालेत. पण आपले गेले ते गवार बघावं म्हणलं भाजीला, पण तिथं काँग्रेसच दिसतोय सगळा.
दिसताना बसले. काही वाटत
त्यामुळे आता काँग्रेस उपटायचं काम माझं चालू आहे. आता पटापटा काँग्रेस उपटते आणि थोडीफार गवार घेऊन जाते.
गवार गवारी दिसला जरा काँग्रेस म्हणलं शेतकऱ्याचं काम आहे, घ्या पटकन.
इतका काँग्रेस झालाय की त्यात देठ पण दिसाना, गवार पण दिसाना आणि मुळे पण दिसाना, सगळे काँग्रेसने झाकून गेलेले आहेत. आता तो काँग्रेस सगळा काढायचा आणि मग गवार तोडायची.
काम चालू केले. बघा किती काम
पहा किती काँग्रेस डोक्या एवढा बरोबर बसलाय, सगळा काँग्रेसच काँग्रेस.
रान सगळे असल्यामुळे पटापटा काम तो काँग्रेस उपटायचा आणि परत सगळा उचलून बाहेर टाकून
आता काँग्रेस पूर्ण सगळा काढायचा, मग गवारीचं रान नीट करायचं आणि मग ती गवार खायला यायची.
परत कामात शेतकऱ्याचं येड्यात केलं तरी शेतकाम
आता लय गवार लागली, छान गवार लागली.
काम रानात करतो.
आता गवारी आता बाजार आहे, पण काँग्रेसने गवार गच्च भरली. पहा काढतोय काँग्रेस. बघू,
काम केल्याने शिरा मोकळा होता.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.